NTPC कंपनीचे मनमानी करणारे अधिकाऱ्यांनी स्थानिकांना रोजगार न देता निष्पाप शेतकऱ्यांची जीव घेत आहे. NTPC कंपनीमध्ये कामाला घेत नसल्याने प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची शेवटी आत्महत्या. मौजे फताटेवाडी येथील प्रकल्पग्रस्त शेतकरी मिथुन धनु राठोड यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना वारंवार निवेदनं व विनंती करूनसुद्धा येथे कामाला घेत नसल्याकारणामुळे कंटाळून शेवटी आत्महत्या केली आहे. येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी त्यांची बॉडी NTPC गेटसमोर ठेवून न्यायासाठी आंदोलन करण्यात येत आहे. सर्व प्रकल्पग्रस्त शेतकरी व ग्रामस्थांनी या आंदोलनात सहभागी होऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी NTPC material gate व लेबर गेट येथे उपस्थित आहे.
मिथुन धर्मा राठोड, मिथुन धनु राठोड यांनी 10-15 वर्षापासून शेती देऊन सुद्धा प्रकल्पच आहे. वारंवार कंपनीला अर्ज निवेदन देऊन सुद्धा कंपनी GGM त्यांचे HR कोणी प्रतिसाद देत होते. शेवटी त्यांनी त्या घेतलेल्या पैशातून मोबदला म्हणून त्यांनी शेती घेतली, पैसे संपला म्हणून तो कर्जबाजारी झाला. अजून सुद्धा काल ते कंपनीच्या सर्व्हिसिंग असताना त्यांनी अर्ज दिला होता, तर ते कंपनी त्याला वारंवार त्यांना गेटवर हाकलून देत होता आणि त्यांनी सुद्धा पोस्टाने सुद्धा पाठवलं. तर म्हणायचं की हा प्रकल्पग्रस्त शेतकरी 3 गाव 4 गावचे प्रकल्पग्रस्त शेतकरी त्यांचं म्हणणं ऐकून घेत नाही, त्यांच्या बैठका गाव पंचायतला बैठका घेत नाही, काय नाही, उडाउडीचे उत्तर देऊन ठेकेदार लाखोनी पैसे उचलतात, मार्फत उचलून त्यांना कामावर घेतात.
NTPC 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 NTPC
या दलालामार्फत NTPCचे अधिकारी 1 लाख रुपये 75 पुढचा गरजू देतात, तसं घेऊन त्या दलालामार्फतच हे नोकरीला घेतलेले आहेत. आज प्रकल्पग्रस्त ज्यांची शेती गेलेली आहे त्या शेतकऱ्यांचं अत्यंत हाल बेहाल चाललेले आहेत. ज्यांनी हे प्रकल्पासाठी अत्यंत मदत केली अंतःकरणाने त्यांच्या सर्व जमिनी दिल्यात, आज भूमिहीन झालेले आहेत, त्यांना प्रकल्पग्रस्तांना प्राधान्याने नोकरी देण्याचं त्यांचं कर्तव्य असताना त्यांनी भयंकर जवळजवळ 50, 60, 70% लोकांना आज तागायत नोकरीला घेतलेलं नाही. त्यापैकी आजचे जे मृत आहे, आमच्या गावावर जी शोककळा पसरलेली आहे, मिथुन धन्नू राठोड यांनी आज 6 महिन्यापासून या NTPCच्या अधिकाऱ्यांना भेटू भेटून तसंच ग्रामपंचायत ठराव, ग्रामपंचायत पत्रही दिलेले, पत्र आमच्याकडे आहेत, सगळे पुरावे आहेत. हे असे असतानाही त्यांना त्यांनी कामावर घेतलेले नाही. अशा परिस्थितीत त्यांनी या त्रासाला, जाचाटाला कंटाळून त्यांनी आज रोजी सकाळी त्यांच्या शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या आत्महत्येला हे दलाल लोक आणि हे दलाल आणि HR group आणि जे मुख्य प्रबंधक आहेत हे जबाबदार असतील, त्याच्यावर IPC कलम 306 प्रमाणे यांच्यावर सगळ्यावर गुन्हा दाखल करून यांना आरोपी करावं. त्याशिवाय आम्ही इथून प्रेत हलवणार नाही. आणि तसेच प्रकल्पग्रस्तांचे जे वाढीव रक्कम अडवलेले आहेत त्यांचे वाढीव रक्कमा सुद्धा त्यांनी दिलेले नाही.